हद्दीमध्ये 18 तारखेला, 18 ऑगस्ट रोजी बसस्टँडसमोर एक इसम अब्दुल गफ्फार सत्तार कुरेशी, राहणार जाफराबाद, याच्याजवळ एक काळ्या रंगाची होंडा शाईन मोटरसायकल मिळून आलेली होती. त्या मोटरसायकलचा जो चेसिस नंबर होता तर तो खाडाखोड केलेला होता. यावरून आमचे अंमलदार विजय जाधव यांना संशय आल्याने त्या मोटरसायकलची खात्री केली असता त्या मोटरसायकल ही इंजिन नंबरवरून माहिती मिळाली की ही मोटरसायकल संभाजीनगर सिडको पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात चोरीचा गुन्हा दाखल असून त्याचा तपास चालू आहे. तसेच आज 19 ऑगस्ट रोजी गजानन मोहन वहाळ, वय 42 वर्ष, राहणार टाकळी, तालुका जाफराबाद, या इसमाजवळही एक काळ्या पांढरा पट्टा असलेली पॅशन प्रो मोटरसायकल मिळून आली. त्या मोटरसायकलवरही नंबर नव्हता. त्या मोटरसायकलच्या इंजिन नंबरवरून त्या वाहनाचा नंबरचा शोध घेतला असता ती मोटरसायकल बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथून चोरीला गेलेली असून तिचा नंबर MH 28 AE 3461 असा होता. आणि ही मोटरसायकल 13 वर्षापूर्वी म्हणजे 2/6/2013 रोजी चोरी गेलेली होती आणि ही जवळपास 13 वर्षांनी, 12 वर्षांनी आपल्याला मिळून आलेली आहे. यामध्ये सुद्धा त्यांनी तांत्रिक विश्लेषण करून सदरच्या इंजिन नंबरवरून त्या वाहनाचा नंबर शोधून आणि त्या मूळ मालकापर्यंत पोहोचून त्याबद्दलची FIRची प्रत मिळवून त्या गुन्ह्याचा शोध घेतलेला आहे. आणि या गुन्ह्यातील दोन्ही मोटरसायकल आम्ही पोलीस स्टेशन जाफराबाद येथे जप्त केलेले आहे आणि त्यांच्या ताब्यात मिळाले आहे. त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 124 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे.